हाय भाऊ बहीण, नमस्कार. तर आता मस्तपैकी बना बघा करतो याची भाजी, दोडक्याची भाजी. मस्त कापलाय टमाटा, कापलाय
दोडक्याची भाजी खाऊया.
देशी लसूण आहे का?
टमाटा कापलाय.
मीच घेतलेला आहे तो देशी लसूण या.
हा तो घेतलाय टमाटा कापलाय भाऊ बहिणीनं, आणि केलाय भात केलाय दोडका दोडका.
पटापटा कालवण टाक तेवढी, कना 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 भांडे घासून घे, खसा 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 खसा.
हा
हा,
आ मी पण घासणार ते.
मागव तिकडं झोप आजार आहे ना, आजार आहे ना.
तू झोप तिथं पाय दुखलं.
पण झालं बाबा टोकायचं.
जा शाळेत, मग झोप तिथं.
नाही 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 मम्मी लावा.
शाळा नको काय नको ना,
मम्मी कामच करत नाही रोज रोज.
काम करत नाही
आणि तेवढे भांडे घासले का नाही, कना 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 तुला सांगते पीठ कसं मळायचं हे सांगते, कना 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 चपात्या कशा लाटायच्या ही पण मी तुला सांगते.
भाऊ. मग मगाशी ते
सोपी आणि साधी सोपी स्टाईल.
मी फक्त भांडी घासणार.
हा इथं माझं डोकं झालं भाऊ बहिणीनं. मग सकाळी रात आलता पण त्या मालकाचा म्हटलं येतो, जाऊ कामाला, आता येतो तुझ्या घरी आलो, ते पण नाही आला. कोणाचा करोड कोणाचा खोटं भाऊ बहिणीनं.
आला फुकट्याच्यात कामा करून
आता हे आहे का नाही माणसात किती आहे का नाही माणसं बी आपलं बघतात ते लोकांचं बघत नाही.
आता नाही जाणार माशाला तळ्याला.
कुठलं माणसं कुठलं काय काय म्हणते तू?
तळायला.
मास मास तळ्याला मास. तू काय म्हणते तळ्याला जायचं आम्ही.
हा आता मी कधी म्हणलं काय माहिती.
बघा बघा कसं वाऱ्यान हलतय, वरत्या वाऱ्यान ह्याच कंबर हलतय,
काय आता अगं तसं सलपट ठेवलंय.
राहू दे
नागिनी वाणी अंग हिडलतय,
वर्क काय ग मग
नागिनी वाणी अंग हिडलतय.
मग बाबा बहिणींना काय म्हणतं अवघड आहे.
गेलं चल.
एवढंच बोलू
बासकी लय झाला की तो चार कोड्या टाकायच्या असतात लसणाच्या.
थांब थांब, लसूण टाकू दे.
इकडं होतो इकडं
ते मध्ये मध्येच करते.
जा तिथं झोप जा पण जा स्वयंपाक करून घेऊ दे पटापटा, भुका लागल्या तर.
मी इथं बसणार आहे. ओ ओ ओ.
मायरी ग माझी मायरी ग.
तुला कसं काम करायचं ना हे सगळं शिकवते मी. अगदी झाडून काढल्यापासनं, फरशी पुसल्यापासनं, म्हणजे ते तुझ्या मेमरीमध्ये बसल.
मला माहित आहे.
ही जाळ्या ही झालेल्या आहेत ना, ही जाळ्या आहे, ही जाळ्या ह्याच्यात ते किरसुनेला किरसुनेला ह्याला काढायचं, ह्याच्या खाल्लं किरसून घ्यायची, गॅस कसा पुसायचा, सगळे व्यवस्थित पद्धतशीर तुला सांगते.
ते शेवट काढायचं ह्याला.
म्हणजे पुढं तुला भविष्यात नडू नाही असं. राहू दे सलपाट, नाही काही प्रॉब्लेम नाही त्याचा. छान पेटवा घे लाईटर. काल मग कसं झालं पाहिजे, रात्री कसं मटकीचं झालं जोरदार.
माझे गुरु
<laughs> तुझे गुरु, तू माझा शिष्य.
तो शिष्य
तर आता तूप आहे काय रे?
तू काय काय
समजाय
तुपात काय करावे रे? तुप्यात तुप तुपात काय करावं भावा बहिणीनं सांगावं.
शिरा चालते तर चालते लवकर करपायला लागलं.
आयो.
तेल घ्या. तेल संपल्यानंतर आपल्याला बॉम्बाच मारावे लागणार. <laughs> मग आम्ही उपाशीच.
किती पण टाकायचं
अगं चाकू तिकडे ठेव.
नाही चार नाही, मोहर घे. एक तीन तीन टाकायचे टोटल. वाशाट असलं तर जास्त यूज करायचं ते. दोन आणि हे झालं
चार
तीन. बास.
बास. आता हलवायचं, हलवायचं, हलवायचं.
टाक आता हे धुवून. लसूण करपाय गाडी.
आणि दोडका, टमाटर, कोथिंबीर
टाकायचं का?
हा धुवून टाक चांगलं.
हो भाजायला लागलं.
आता पडत्या गॅसवरच बसतोय तू.
हा
गॅसच्या किती हे जातोय तो शेगडीच्या.
सगळी कशी असती वाज.
लसूण करपला हलवते.
आता हलवायचं.
उलताण्यानं हलवा येतं चांगलं. येते का?
दोडका
स्वयंपाक शिक स्वयंपाक ए बोल.
मग अंकल शिकणार.
त्याला नाही अडाणी राहायचंय त्याला. कसं कोंब कसतंय करून सगळं काम.
काय टाकायचंय ग ह्याच्यातलं?
आता मी नुसती बेडवर झोपून राहणार आहे भावा बहिणीला. त्याला कसं कसं करायचं, काय काय करायचं ते सगळं शिकवते. काम नाही त्यावर काय प्रॉब्लेम नाही ना? का करू मी?
नाही.
करशील ना तू भांड्यापासून?
बर.
भांडे तर असे घासायचे जणू काय असा चमक चमकतोय का काय.
बर.
असलं पण असलं डबल आहे.
स्वच्छ राहायचं, खायचं प्यायचं, आयुष करायचे. टाका तेल, मीठ, चटणी.
त्याला टाकले की.
ही हळद, मीठ, चटणी टाका की. चटणी ही टाका आपलं. त्याला काही चवच लागाना. रातचं काय एवढं नव्हतं परफेक्ट कालवण झालं.
तुझं पण चांगलं होतंय, अंकलचं पण चांगलं होतंय.
सांगा. मी टाकू का?
हम्म, एक चमचा टाका मीठ.
मीठ,
हा ओके.
अर्धा
हळद,
हळद टाका.
अर्धा अर्धा काय?
हळद,
थोडीशी टाकायची उगा लंगभर.
हळद,
बस बस, लय हळदीनं काय होतं, पित्त होतं पित्त.
चटणी,
चटणी टाकू का?
हम्म. चटणी ह्यातली टाक.
चटणी, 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 चटणी,
बघा बघा
एवढे बस का?
चटणी टाकलं.
एक चमचा टाक.
हम्म.
हम्म.
चटणी.
बस, आणि हलवा. काय आजचा बेत एक नंबर व्हायचा आहे भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगू. अगा गा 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 आव्याच्या चिकन किचन मध्ये, चिकन मध्येच म्हणते बाय मी.
किचन म्हणतीये, किचन.
आव्याच्या किचन मध्ये,
किचन काय म्हणते या?
आव्याचं किचन. दोडक्याचं कालवण मस्त पैकी, भाकरी नाही तर चपाती.
किचन नाही,
मग
झणझणीत.
हा झणझणीत चमचमीत. हा
किचनच म्हणते त्याला. घर किचन असत या. आणि चमचमीत म्हटलं की चांगलं असत.
वता पाणी आता
वता पाणी,
किती वाटायला
होतंय का बदल्यातलं बाटलीतलं?
गार पाणी.
बघा.
वता वता
ओता ओता. ओय बस की.
बस करा बस.
हा. चहा पाणी झालं ते काय झालंय, अविनाशला स्वयंपाक शिकवते व. हा मग काय लगेच ट्रेन होतं वय तवा. नाही नाही आता दोडक्याचं कालवण टाकलंय, आता हे करणार, भांडी घासणार आणि भांडी घासली की मग चपाती पीठ काय पीठ मळून चपात्या करणार, नाही तर बाजरीच्या भाकऱ्या करणार.
आ, मी घासणार आहे ती.
कोथमीर धुयात.
आ, मी घासणार आहे भांडी.
नाही आता मला वाटतंय चपात्या कराव्या त्या आणि संध्याकाळी बाजरीच्या भाकरी ते पावट्याचं कालवण करू, नाही तर वांग्याचं, आहे का नाही?
का
हा हा हा.
मग कशी चपाती करायची, कशी गोळी करायची, कसं दुमटायचं, कसं लाटायचं, सगळं सांगते मी तुला. अगं शिवणी करते, शिवणी बाय माणूस आलं, गड्या माणसाला जरा फरक पडतो.
टाक का?
हा टाक.
इळी आणू का इळी इळी?
मग आता गडी लगेचच त्या स्वयंपाकात होता वय तवा त्याला येणार आहे. मग आता मस्त किती ना
ह्यांना सोपंच वाटलं बोलायला.
कोणाला?
मस्त करून खाल्लंय त्यानं, पण त्याला रोटी येते ही होत नाही, ते व्यवस्थित व्यवस्थित येत नाही ते.
अहो काटा टाकते पण.
अगं व्यवस्थित येत नाही त्या ग, मस्त त्यानं करून खाल्लेलं आहे ते, आपण व्यवस्थित येत नाही ते व्यवस्थित शिकवावं लागतं.
टाका बाई टाका.
नाही फोन ठेव, लगेच संभाषण द्यायला.
अरे बस टाका आता.
हा रोटच करून खात होता, पण आता त्याला म्हणजे चांगल्या प चांगल्या पद्धतीने शिकवायचं ना. त्यानं करून खात होता की चपात्या हे करून खात होता ती, पण एवढं. हम्म हम्म. अं, धर शेंगदाण्याचा कुट्टा. हम्म.
कुठ टाका बाई टाका.
हा. शिकवतो की त्याला मी.
टाका बाई टाका.
दोन चमचे टाक शेंगदाण्याचा कूट.
ऊ.
चमचा नाही.
चमचा नाही काय त्यात, चमचा कुठे गेलं?
आता आता मला तवरच्या नाही ना
सगळं चमचा कुठं गेला काय माहित.
हम्म.
शेंगदाण्याचा कुट टाकते आणि साखर टाकून मी खाते मग.
खाते बघ.
बरं थांब, मग हे सांगते मी त्याला, करते तुला नंतर फोन, व्हिडिओ चालू आहे जरा.
कुठ ठेवतोय आणि मला देतच नाही खायला.
बघ इकडं.
हम्म.
कुठं कुठ बाई कुठ. आ.
इकडं टाकू अजून.
टाक की अजून.
हम्म.
बस.
टाक अजून थोडा, टाक अर्धा एक टाक.
एवढा वय कुठ एवढा वेळ
बस. तुला काय पाहिजे? कुठं पाहिजे का खायला?
कुठ त्या वाटेत दिन साखर त्या वाटेत दिन मग खाते मी.
होय का?
हा.
सोपं आहे बरं का समजा, केलं काय वाटत नाही.
बस का?
दे अजून. बास.
अरे ज्या माणसांनी केलं नाही ना त्यांच्यासाठी अवघड असतं, जरा वेळ लागल पण होईल.
हम्म.
बोलायला काय सोपं असतं माणसाला, करायला अवघड असतं.
काय डोक्यात घेतलं काय तेव्हा त्याला.
बस का?
हो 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 बास. मम्मी कोणतं चमचा आणू का खायला?
झालं कालवण.
इकडे येणार आहे घेऊन.
नीट जा, मोबाईल पडल. चमचा आत ढकलायचा आत. हम्म. ओके. हे गव्हाचं पीठ आहे ना? एवढंसं पाच किलो लय येतं का म्हणजे?
तर का बाबा भावा बहिणींनो, कसं झालं बघा मस्तपैकी. टाकले दोडक्याची रेसिपी बनवली भावा बहिणींनो. चला मग आज एक व्हिडिओ तुम्हाला टाकेन चपात्या चपात्याचा. चला आता भांडे घासतो आणि चपात्या बनवतो.
उठायचं नाही मला.
कुठं सामान.